वाघूर धरणाचे सहा दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. जळगाव जिल्ह्यातील वाघूर धरणाचे सहा दरवाजे 16 सप्टेंबर रोजी सकाळी उघडण्यात आले आहे. पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. धरणात 98% पाणीसाठा पूर्ण झालेला आहे. वाघूर प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता नदीमध्ये पाण्याचा विसर्ग वाढविण्यात येणार आहे. त्यामुळे वाघूर नदीकाठावरील नागरिकांना सतर्क करण्यात येत आहे की नदीकाठावरील नागरिकांनी पशुधन, चीजवस्तू, शेती मोटार पंप, गुरेढोरे सुरक्षितेच्या दृष्टीने सुरक्षित ठिकाणी हलविण्यात यावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. संबंधित शासकीय यंत्रणांनी याबाबत दक्षता घ्यावी, असे आवाहन उपविभागीय अधिकारी, पाटबंधारे उपविभाग जामनेर यांनी केले आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, Wanjole.